Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत.
हे बघा किती छान पानं आहेत बघा, आळूचे पानं आहेत. आता मी तुम्हाला वेगळ्या प्रकारचे करून दाखवते. हे बघा, हिरवेगार साफ केले, धुतले. हे बघा छान पानं आहेत बघा. आता वेगळ्या प्रकारचे पानं करून दाखवते. हे बघा, त्यासाठी मी ही आहे ना कोथिंबीरच्या काड्या असताना त्या काड्या घ्यायच्या आणि साफ करायच्या आणि त्याच्यातला रस काढायचा आणि तो रस या पिठात टाकायचा. त्यासाठी बघा मी काय घेतलं, एवढ्या मिरच्या घेतल्या, एवढी कोथिंबीर घेतली, मीठ घेतलं, जिरं, हळद आणि हिंग आणि एवढा लसूण, हे नागलीचं पीठ घेतलं, हे डाळीचं पीठ घेतलं आणि तांदळाचं पीठ घेतलं. आता हे सगळं हे मिक्सरमध्ये काढेल, सगळं तुम्हाला करून दाखवायची. चिंच भिजत टाकली बघा एवढी आणि एवढा गूळ टाकला. आता हा गूळ पण याच्यात रसात टाकायचा. मी मिरची, लसूण, जिरं, हळद, हे बघा जिरं फक्त वाटलं. आता हे हिंग आणि हळद टाकते आणि आता त्याच्यात तांदळाचं पीठ टाकते, हे डाळीचं पीठ टाकते, हे नागलीचं पीठ टाकते, ही कोथिंबीर, आता हा तीळ टाकते आणि हे रस केला ना कोथिंबीरच्या काड्यांचा, तो रस टाकायचा आणि भिजवायचा. चिंचेचं पाणी ना असं लावायचं. हे बघा चिंचेचं पाणी, तर पानांना चव छान येते. आणि आता ना असं थोडंसं असं पातळ लावायचं. 3 पानांचं एक वडी बनवायची, छान बनते.
1, 2, 3 आणि 4, 4 पानं लावली मी. आता ही पानं अशी दुमडायची. ही अशी दुमडायची. अशी दुमडायची. आणि असं ठेवायचं. छान तयार होतात. तर हे कुकरमध्ये ठेवायचं. आता असं ठेवणार आणि त्याच्यावर असं झाकण ठेवायचं, म्हणजे पाणी वगैरे जात नाही. 30 मिनिटं लागतील. असे मी वाफवले. आता बघा छान वाफवले, 25 मिनिटं लागली. आता थोडं थंड होऊ दिलं आणि आता थंड झालं, आता काढायची. गरम आहे अजून, असं काढायचं आहे. कापायची बघा. मी तळणार नाही, शालू फ्राय करणार आहे. आता इथं तेल टाकलं, आता याच्यावर अशी मी ठेवे. छान लागते खायला. नवीन पद्धत, केरला पद्धत आहे. केरलाचे लोक असेच करतात.
असं ठेवला. हे बघा, मी अळूवडी कशी बनवली वेगळ्या पद्धतीने. मी भरपूर पद्धतीच्या अळूवड्या बनवून दाखवल्या, आता ही वेगळ्या पद्धतीचे. त्याच्यात नागलीचं पीठ पण टाकलंय. बघा तुम्ही या पद्धतीने तुम्हीही करा, कमेंट करा आणि लाईक करा.